नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत हिरव्या वाटाण्यांपासून मस्त अशी चटपटीत हिरव्या वाटाण्यांची चटणी. मस्त अशी ही चटणी बनवून तयार होते, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी 1 ते 1.5 वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे वाटाणे मी छान असे सोलून घेतलेले आहे. त्यानंतर हे वाटाणे आपल्याला मस्त असे गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहे. इथे मी तव्यावर हे वाटाणे हलकेसे डाग पडेपर्यंत मस्त असे भाजून घेणार आहे. यामध्ये मी आता अगदी चमचाभर तेल घालून वाटाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, इथे आता आपल्या वाटाण्यांना छान असे हलकेसे डाग पडलेले आहे. लगेचच मी हे वाटाणे बाजूला काढून छान असे थंड करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याच तव्यावरती 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण घालून हे सुद्धा आपल्याला मस्त असं तेल घालून फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर मी ह्या मिरच्या आणि लसूण छान अशा तव्यावर भाजून घेणार आहे आणि बाजूला काढून घेणार आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी 2 कांदे छान असे कट करून घेतलेले आहे. तोपर्यंत आपलं इथे हिरवी मिरची आणि वाटाणे सुद्धा मस्त असे थंड झालेले आहे. हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला हे छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी इतपत असं जाडसर हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद करत छान असं हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. फोडणीला मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहे. मोहरी जिरे आपले छान असे तडतडले की लगेचच त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला इथे गुलाबी रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे.
इथे आता आपला कांदा छान असा परतून झाला की लगेचच यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद आपली थोडीशी कांद्यासोबत परतली की लगेचच त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटाणे घालून घ्यायचे आहे. वाटाण्याचं वाटण आपल्याला मस्त असं हे कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. मी सर्व हे 2 मिनिटं असंच छान असं मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मस्त अशी आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला झाकण ठेवल्यावर अगदी मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि ही चटणी आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायची आहे, म्हणजे कढईला अजिबात लागणार नाही. बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, छान अशी लागते. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.